नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
कुपवाडमध्ये कोयता गँग रस्त्यावर, एमआयडीसी पोलिसांनी दोघांच्या मुसक्या आवळल्या. कुपवाड एमआयडीसी रस्त्यावरील सायली हॉटेलनजीक काल रात्री पावणे सातच्या सुमारास कोयता घेऊन फिरणाऱ्या दोघा जणांच्या कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत एमआयडीसी पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, काल शुक्रवारी सायंकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास कुपवाड एमआयडीसी रोडवरील हॉटेल सायलीनजीक आरोपी उमर समीर शेख वय चोवीस, राहणार बजरंगनगर, रॉयल सिटी चौक, कुपवाड व सुमित विनोद शिंदे वय एकोणीस, राहणार रत्ना बारजवळ, सांगली हे दोघेजण धारदार कोयता घेऊन फिरत होते. यावेळी कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी दोघांना कोयत्यासह पकडले. या दोघा जणांवर आर्म ॲक्ट चार पंचवीस व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार भोसले अधिक तपास करीत आहेत.